मला माझी रेषा मोठी करायची आहे, ते करत असताना माझ्या लोकांना मला जास्तीत जास्त काय देता येईल आणि माझी रेषा देखील मोठी करणं, आता हा प्रश्न विचारला म्हणून मी त्याला अनुसरून उत्तर दिलं, नाहीतर लोकांचं मला चांगलं करायचं आहे, तर त्यामध्ये कुणाचं वाईट व्हावं हा उद्देश माझा कधीच नसेल. तुम्ही मला संधी दिली ना, निश्चितपणे ही स्वाती पाटील त्या संधीचं सोनं करेल.
खरं तर आपला डॉक्टर की पेशा आहे, तुम्ही आता राजकारणाच्या मैदानात उतरलेला आहात. डॉक्टर की पेशा म्हटला की नियोजन हे करेक्ट असतं, तर राजकारणाच्या मैदानात आपलं करेक्ट नियोजन झालेलं आहे का?
नमस्कार, मी डॉक्टर स्वाती पाटील, प्रदेश सचिव भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा ही जबाबदारी असताना केलेल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन आणि अविरतपणे जे काही पक्षासाठी आपलं काम सातत्यपूर्वक चालू होतं या कार्याची दखल घेऊन सर्व पक्ष नेत्यांनी जो विश्वास दाखवला आणि भारतीय जनता पक्षासारख्या जगामध्ये एक नंबरला असलेल्या पक्षाची उमेदवारी मला जिल्हा परिषदमधून दिली, त्याच्याबद्दल सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे सगळेच म्हणजे देवेंद्रजींच्या पासूनचे जेवढे सगळे चित्राताई असतील सगळ्यांचे मी मनपूर्वक धन्यवाद मानते. आमच्या kolhapur जिल्ह्याचे नेते महाडिक साहेब असतील, आवाडे अण्णा, हळवणकर साहेब, सगळ्यांचं, शौमिका वहिनी, सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. त्यांनी इतका मोठा विश्वास माझ्यावरती दाखवला, कारण माझ्या माहितीप्रमाणे पहिल्यांदाच कमळाची उमेदवारी ह्या भागामध्ये आलेली आहे आणि ती गौरवशाली परंपरा माझ्यावरती पुढे नेण्याची जबाबदारी जी त्यांनी दाखवली त्याच्याबद्दल. दुसरं एक गोष्ट की डॉक्टरी पेशा हाही आपण जर विचार केला की त्याही मध्ये असं असतं की कुठलाही जो व्यक्ती आतमध्ये येतो तो आपला समजून आपण काम करतो, त्याचं कुठलंही बाकी काही आपण बघत नाही. त्या पद्धतीनं आपल्या दालनामध्ये म्हणजे तिथं माझ्या OPDच्या आत येणारा माणूस असेल किंवा इथं कार्यालयात येणारा माणूस असेल, या प्रत्येकाचं आपण विचारपूस चौकशी न करतो, कारण डॉक्टर म्हटल्यानंतर एक कौटुंबिक वातावरण असतं, संवेदनशीलता असते आणि त्यामुळे यामध्ये वेगळं काय आहे असं मला वाटत नाही. डॉक्टर म्हटल्यानंतर देखील तुम्हाला तुमचं कौटुंबिक आयुष्य राहत नाही, एक डेडिकेशन किंवा एक सातत्यपूर्ण काम करावं लागतं, तेच या फील्डमध्ये तेच सेम काम करावं लागतं. त्यामुळं मला असं वाटत नाही की यामध्ये काही वेगळं आहे आणि डॉक्टरला नेहमीच वेगवेगळ्या आजारांशी लढून आपल्या पेशंटला वाचवायला लागतं. त्याच पद्धतीनं मला इथं माझी जी काही सातवे जिल्हा परिषद मतदारसंघातील जी काही जनता आहे ती माझी सगळीजणं मला असं वाटतं की ते माझे कुटुंबच आहेत आणि त्या कुटुंबाची प्रमुख म्हणून मला त्यांना ज्या अडचणी येतील तर त्या चांगल्या पद्धतीनं त्यांना लढवय्या वृत्तीनं त्यांना त्यातून चांगल्या प्रकारे कामाचं एक व्हिजन घेऊन मी ह्याच्यात आल्यामुळं चांगलंच काम होणार याची मी आपल्याला खात्री देते.
आपल्या उमेदवारीमुळे विरोधकांचा करेक्ट कार्यक्रम होईल का आणि आपल्या मतदारसंघाला नवसंजीवनी मिळेल का?
आता ह्या प्रश्नाची दोन उत्तरं देता येतील असं मला वाटतंय की नवसंजीवनी तर निश्चितपणे मिळेल याची मी खात्री देऊ शकतो, कारण की ज्या वेळेला आपण एक चांगलं ध्येय घेऊन एखाद्या क्षेत्रामध्ये उतरतो त्याच पद्धतीनं तुमचं जे शिक्षण आहे त्याच तुमचं प्रशासन असेल, प्रशासनाचा अभ्यास असतो किंवा या सगळ्या गोष्टी एक सुशिक्षित उमेदवार किंवा एक व्हिजन असलेला दूरदृष्टी असणारा उमेदवार याचं एक छोटंसं उदाहरण तर संजीवनीच्या माळावरती मी डॉक्टर दीपक पाटील यांच्या सहकार्याने किंवा आम्ही दोघांनी मिळून एक संजीवनी हॉस्पिटल चालू केलं. ते यशस्वीरित्या आपण वैद्यकीय क्षेत्रात काम करतोय. शैक्षणिक दृष्टिकोनातून पण बोरपाडळी म्हणजे आपल्या सातव्या मतदारसंघातलंच एक गाव, तर तिथं आपण शैक्षणिक संकुल उभा केलं. तर ते सुद्धा आपण प्रकृती परीक्षण म्हणून मध्यंतरी आयुष मंत्रालय दिल्लीनं एक सर्वे केला होता. त्यातही मला गौरवशाली नमूद करावं वाटतं की आपल्या कॉलेजचं नाव हे देशामध्ये एक नंबरला आलं होतं. तर मलाही असं वाटतं की आता वैद्यकीय क्षेत्र झालं, शैक्षणिक क्षेत्र झालं आणि राजकीय क्षेत्रात देखील नवसंजीवनी निश्चितपणे या सगळ्यांच्या साथीनं आमच्या पक्षातले सगळे आमचे अध्यक्ष असतील अमरसिंह भोसले, जिल्हाध्यक्ष राजवर्धनजी निंबाळकर आणि सगळेच माझे सहकारी, कुठल्या सहकाऱ्यांचं नाव घेतलं नसेल तर कृपया माफी करावी, कारण की सगळे एवढे पदाधिकारी आहेत, सगळ्यांचं नाव घेता येणं शक्य नाही. तर सगळ्यांच्या सहकार्यानं आणि यामध्ये खरं तर अजून एक नाव मला सांगावंसं वाटतं की आमचे आदरणीय गुरुवर्य श्री राजारामजी शिपुगडे यांनी प्रत्यक्ष खूप माझ्या या उमेदवारासाठी प्रयत्न केले, त्याच्याबद्दल पण त्यांना धन्यवाद. दुसरी गोष्ट की कुणाचाही करेक्ट कार्यक्रम करणं वगैरे ही संकल्पना निश्चितपणे एका सुशिक्षित उमेदवाराची असू शकत नाही, कारण दुसऱ्याची रेषा लहान करून मला माझी मोठी रेषा कधीच करायची नाही, त्या विचारसरणीचीच मी नाही आहे. मला माझी रेषा मोठी करायची आहे, ते करत असताना माझ्या लोकांना मला जास्तीत जास्त काय देता येईल आणि माझी रेषा देखील मोठी करणं, आता हा प्रश्न विचारला म्हणून मी त्याला अनुसरून उत्तर दिलं, नाहीतर लोकांचं मला चांगलं करायचं आहे, तर त्यामध्ये कुणाचं वाईट व्हावं हा उद्देश माझा कधीच नसेल. पण नेमकं मला माझ्या लोकांसाठी काम करायचं आहे, एक विकासाचं ध्येय घेऊन, समाजकारणाचं ध्येय घेऊन, तर निश्चितपणे मला असं वाटतं की नवसंजीवनी देणारं तर निश्चित ठरेल. या माध्यमातून मी माझ्या लोकांना असं सांगू शकते, माझ्या मतदारसंघातील लोकांना, की तुम्ही मला संधी दिली ना, निश्चितपणे ही स्वाती पाटील त्या संधीचं सोनं करेल, हे एवढंच एक मी त्यांना सांगू शकते. धन्यवाद.